दिनांक 19 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12:30च्या दरम्यान आरोपी हा घराच्या समोर उभा केलेला ट्रॅक्टर चालू करून दारू पिण्यासाठी वस्तीवरून कारेगाव गावात निघाला असता त्यावेळी फिर्यादीची बहीण सुशीला हिने त्याला दारू पिण्यास ट्रॅक्टर घेऊन जाऊ नको असे समजून सांगितले. त्याचा राग येऊन आरोपीने त्याच्या मालकीचा नंबर नसलेला महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर फिर्यादीची बहीण सुशीला हिच्या अंगावरून घालून तिला जीवेठार मारले आहे. या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक चौधरी साहेब हे करत आहेत. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
2024 रोजी संध्याकाळी 8, 8:15 वाजेच्या सुमारास कारेगाव येथील शिवनाथ कारभारी भोवर यांनी हा दारू पिण्याच्या सवयीचा असल्याने दिवसभर दारू पिला आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर त्याच्या पत्नी सुशीला हिला सांगून पुन्हा दारू पिण्यासाठी जातो असं निघाला घरून. तेव्हा त्याच्या पत्नीने त्याला दारू पिण्यासाठी जाऊ नये म्हणून विरोध केला, तरी त्याने बळजबरीने घरासमोर उभं असलेले ट्रॅक्टर सुरू केलं आणि दारू पिण्यासाठी निघाला. पत्नी त्याला थांबवत असताना त्याने पत्नीच्या अंगावर ट्रॅक्टर चालवून तिला जीवेठार मारले आहे. या संदर्भात पोलीस ठाणे श्रीरामपूर तालुका येथे गुन्हा रजिस्टर नंबर 608/2024, 3 BNS कायदा 300 109 103 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी अटक केलेले आहे. पुढील तपास चालू आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.